मुंबई हे शहर फक्त भारताचं नाही तर जगाचं एक स्वप्न आहे. गगनचुंबी इमारती, चकचकीत बॉलिवूड आणि अखंड धडधडणारा शेअर बाजार. पण थांबा, तुम्हाला माहिती आहे का, हे शहर कधी काही फक्त सात बेटांचा एक छोटासा मच्छीमारांचा प्रदेश होता. हो मित्रांनो, जिथे आज तुम्ही ट्रॅफिक आणि गजबजलेले रस्ते पाहता, तिथे कधी काही कोळी मच्छीमार आपल्या होड्यांमधून मासे पकडायचे आणि एका देवीच्या मंदिरामुळे या शहराला नाव मिळालं, मुंबादेवी. पण थांबा, ही कहाणी यापेक्षाही खूप मोठी आहे. ब्रिटिशांनी मुंबईला एका लग्नाच्या हुंड्यामध्ये मिळवलं आणि स्वातंत्र्याच्या लढ्यातही मुंबईने आपलं नाव कोरलं. आज आपण मुंबईच्या मुळापासून ते आजच्या महामार्गापर्यंतचा प्रवास करणार आहोत. एक असा प्रवास जो तुम्हाला थक्क करेल. तर तयार आहात का? चला, या कथेच्या खोलात जाऊया आणि पाहूया कसं एक छोटंसं गाव भारताचं आर्थिक आणि सांस्कृतिक हृदय बनलं. मुंबईचा इतिहास खूपच रंजक आहे मित्रांनो. आज जिथे आपण उंच इमारती आणि मॉल्स पाहतो, तिथे कधी काय सात बेटं होती. कोलाबा, माहीम, परेल, माझगाव, वरई, सलसेट आणि ओल्ड वुमन्स आयलँड. ही बेटं अरबी समुद्राच्या किनारी वसलेली होती आणि इथे राहणारा पहिला समुदाय होता कोळी. कोळी मच्छीमार लोक हे मुंबईचे खरे रहिवासी. शेकडो वर्षापासून ते इथे मासेमारी करत होते आणि त्यांचं आयुष्य समुद्राशी एकरूप झालं होतं. त्यांनी छोटी गावं बसवली आणि त्यांच्या गाण्यांमधून, कथांमधून मुंबईचा पहिला रंग दिसतो. पण मित्रांनो, कोळ्यांनी फक्त मासेमारीच केली नाही, तर एका देवीला, मुंबा देवीला आपले कुलदैवत मानलं. याच मुंबादेवीच्या नावावरून मुंबा आणि आई यांचा संगम होऊन मुंबई नाव पडलं. मुंबादेवीचं मंदिर आजही मुंबईत आहे आणि ते कोळ्यांच्या संस्कृतीचं प्रतीक आहे. कोळी समाजाने आपल्या मेहनतीने आणि समुद्राशी असलेल्या नात्याने मुंबईला एक वेगळी ओळख दिली. त्यांच्या कथांमध्ये समुद्राच्या लाटांवर स्वार होणारे नाविक आणि रात्रीच्या गप्पांमध्ये दडलेल्या गोष्टी आहेत. पण प्रश्न असा आहे, ही छोटी बेटं कशी बदलली? कोळ्यांचं हे साधं जग कसं एका जागतिक शहरात रूपांतर झालं? याचं उत्तर आहे व्यापार आणि राजवंश. चला, पुढे पाहूया. मुंबईचा इतिहास कोळ्यांपासून सुरू झाला, पण तो तिथंच थांबला नाही. ख्रिस्तपूर्व दुसऱ्या शतकापासून इथे अनेक राजवंशांनी आपली छाप सोडली. सातवाहन, अभीर, वाकाटक, कलचुरी आणि सिल्लारा हे सगळे राजवंश मुंबईच्या बेटांवर आले. सातवाहनांनी, जे दख्खनचे बलाढ्य राज्य होते, मुंबईला एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र बनवलं. त्यांच्या काळात सोपारा, म्हणजेच आजचं नालासोपारा, हे पश्चिम भारतातलं सर्वात मोठं बंदर होतं. इथून मसाले, कापूस, रेशीम आणि रत्न रोमन साम्राज्यापर्यंत निर्यात होत होती. हो मित्रांनो, रोमन साम्राज्य. पुरातत्व शास्त्रज्ञांना इथे रोमन नाणी आणि भांडी सापडली आहेत, ज्यामुळे आपल्याला हे समजतं की मुंबई तेव्हाही जागतिक व्यापाराचं केंद्र होती.
पण खरा बदल आला सिल्लारा राजवंशाच्या काळात, ज्यांनी 10व्या ते 13व्या शतकात मुंबईवर राज्य केलं. सिल्लारांनी मुंबादेवीचं मंदिर बांधलं, जे आजही मुंबईच्या सांस्कृतिक वारशांचं प्रतीक आहे. याच काळात बौद्ध आणि जैन धर्माचा प्रभावही वाढला. घारापुरी म्हणजेच एलिफंटा केव्ज हे सिल्लाराच्या काळातलं एक आश्चर्य आहे. या लेण्यांमधल्या शिवाच्या त्रिमूर्ती मूर्ती आणि कोरीव काम युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट आहे. पण मित्रांनो, हा काळ शांत नव्हता. 1343मध्ये दिल्ली सल्तनीनं मुंबईवर कब्जा केला आणि नंतर 1391मध्ये गुजरात सल्तनीच्या हाती ही बेटं गेली. या काळातही स्थानिक कोळी समाजाने आपली संस्कृती जपली. त्यांनी मच्छीमार म्हणून आपलं जीवन चालवलं आणि त्यांच्या गावांमध्ये मुंबादेवीची पूजा सुरू राहिली. पण 1534मध्ये एक मोठा बदल झाला, पोर्तुगीजांचं आगमन. चला, त्या कथेकडे वळूया. 1534मध्ये पोर्तुगीजांनी गुजरात सल्तनीसोबतच्या बसींच्या तळाद्वारे मुंबईवर कब्जा केला. त्यांनी सलसेट, माहीम, वरई आणि इतर बेटांवर आपली सत्ता प्रस्थापित केली. पोर्तुगीजांचा उद्देश होता व्यापार आणि ख्रिश्चन धर्माचा प्रसार. त्यांनी इथे चर्च बांधली आणि माहीम आणि वसई येथे किल्ले उभारले. पण मित्रांनो, पोर्तुगीजांनी फक्त सत्ता गाजवली नाही, तर मुंबईला एक आंतरराष्ट्रीय व्यापारी बंदर बनवलं. त्यांच्या जहाजांमधून मसाले, रेशीम आणि इतर वस्तू युरोपला जायच्या आणि परत युरोपमधून सोनं आणि इतर वस्तू आपल्या भारतात यायच्या. पण पोर्तुगीजांचं राज्य फार काळ टिकलं नाही. 1661मध्ये एक आश्चर्यकारक घटना घडली. पोर्तुगीजांची राजकुमारी कॅथरीन ऑफ ब्रॅगन्झा यांचं लग्न इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरासोबत झालं आणि हुंडा म्हणून मुंबईची सात बेटं इंग्लंडला देण्यात आली. हो मित्रांनो, एका लग्नाच्या हुंड्यामुळे मुंबई ब्रिटिशांच्या हाती गेली. पण तेव्हा मुंबई काही आजचं चकचकीत शहर नव्हतं. ती एक दलदलीची जागा होती, जिथे मलेरिया आणि इतर आजारांचा धोका होता. याच काळात मराठ्यांचा उदय होत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660च्या दशकात सलसेट आणि वसईवर हल्ले केले आणि 1737मध्ये मराठ्यांनी वसई जिंकून पोर्तुगीजांना माघार घ्यायला भाग पाडलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम इतका होता की त्यांनी मुंबईच्या आसपासच्या भागात मराठ्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं. पण मुंबईचे बेट ब्रिटिशांच्या हातात गेल्यामुळे मराठ्यांना ती पूर्णपणे मिळाली नाही. ब्रिटिशांनी आता आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली होती. चला पाहूया ब्रिटिशांनी मुंबईला कसं बदललं. 1668मध्ये इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने मुंबईला पोर्तुगीजांकडून भाड्याने घेतलं आणि 1887मध्ये त्यांनी आपले मुख्यालय सुरतहून मुंबईला हलवलं. का? कारण मुंबईचं नैसर्गिक बंदर खूप सुरक्षित होतं. अरबी समुद्रात वसलेलं हे बंदर युरोपसोबत व्यापारासाठी आदर्श होतं. ब्रिटिशांनी मुंबईला एक मोठं ट्रेडिंग हब बनवलं.
त्यांनी bombay कॅसल बांधला आणि 1750 मध्ये लवजी नुसरवानजी वाडिया यांनी bombay डॉक बांधला, आशियातलं पहिलं ड्राय डॉक. यामुळे जहाज बांधणी आणि दुरुस्तीचं काम मुंबईतच होऊ लागलं. पण मित्रांनो, खरा बदल आला 1782 मध्ये, जेव्हा गव्हर्नर विल्यम हॉर्नबी यांनी हॉर्नबी वेलार्ड प्रकल्प सुरू केला. हा प्रकल्प काय होता? मुंबईच्या सात बेटांना जोडण्यासाठी समुद्रातून जमीन पुनर्जनन. यामुळे बेटांमधले खाडीचे भाग बुजवले गेले आणि 1845 मध्ये मुंबईचा एक संपूर्ण भूभाग बनली. या प्रकल्पाने मुंबईचं भवितव्य बदललं. रस्ते, रेल्वे आणि बंदर यांनी मुंबईला भारताचं आर्थिक केंद्र बनवलं. 1853 मध्ये भारताची पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे सुरू झाली. ही रेल्वे फक्त 34 किलोमीटरची होती, पण तिने मुंबईला देशाशी जोडलं. याच काळात कापड गिरण्या उभ्या राहिल्या. मुंबईचा कापूस, ज्याला व्हाईट गोल्ड म्हणतात, अमेरिकेत निर्यात होऊ लागलं आणि मुंबईचं नाव जगभर गेलं. 1850च्या शतकात मुंबई पारशी, गुजराती आणि दक्षिण भारतीय समुदायाने आपलं योगदान दिलं. पारशी उद्योजकांनी कापड उद्योगाला नवीन उंची दिली आणि मुंबई खऱ्या अर्थाने कॉस्मोपॉलिटन बनली. पण मित्रांनो, या सगळ्या प्रगतीबरोबरच सामाजिक बदलही घडत होते. शिक्षण संस्था, शाळा, कॉलेजेस आणि मराठी नाटकं यांनी मुंबईला सांस्कृतिक केंद्र बनवलं. विष्णुदास भावे यांनी 1843 मध्ये पहिले मराठी नाटक सादर केलं आणि याच काळात मुंबईत साहित्य आणि कला फुलू लागली. पण याचवेळी स्वातंत्र्याची चिंगारीही पेटत होती. 1857च्या उठावात मुंबईनेही आपली भूमिका बजावली. चला पाहूया मुंबईने स्वातंत्र्याच्या लढ्यात कसं योगदान दिलं. 20व्या शतकात मुंबई स्वातंत्र्य चळवळीचं केंद्र बनलं. 1885 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली सभा मुंबईत झाली. दादाभाई नौरोजी, पिरोजशाह मेहता आणि गोपालकृष्ण गोखले यांनी मुंबईतून स्वातंत्र्याच्या विचारांना चालना दिली. 1919 मध्ये गांधीजींच्या रॉलेट सत्याग्रहाला मुंबईत मोठा पाठिंबा मिळाला. 1942च्या चलो जाव आंदोलनात मुंबईतल्या रस्त्यांवर हजारो लोक उतरली. 1946 मध्ये रॉयल इंडियन नेव्ही बंडाने मुंबईला हादरवलं. नाविकांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारलं आणि हा लढा स्वातंत्र्याच्या दिशेने एक मोठं पाऊल ठरलं. मुंबईतले सर्व समुदाय, मराठी, गुजराती, पारशी, मुस्लिम एकत्र आले आणि याच एकतेने भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्यानंतर 1960 मध्ये मुंबई राज्याचं विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन नवीन राज्य निर्माण झाली. मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. याच काळात शिवसेनेचा उदय झाला.
बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 मध्ये शिवसेना स्थापन केली आणि मराठी अस्मितेला केंद्रस्थानी ठेवलं. शिवसेनेनं स्थानिक लोकांच्या हक्कासाठी लढा दिला आणि मुंबईच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू झाला. पण मित्रांनो, मुंबई फक्त राजकारणापुरती मर्यादित नाही. आज मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे. बॉलिवूड, bombay स्टॉक एक्सचेंज आणि मुंबईचे बंदर यांनी भारताला जागतिक स्तरावर नेलं. बॉलिवूडने फक्त भारतातच नाही तर जगभरात मुंबईचं नाव पोहोचवलं. आणि हो, मुंबईचं खरं यश आहे तिची विविधता. इथे प्रत्येकजण मराठी, गुजराती, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय आपलं स्वप्न घेऊन येतो आणि मुंबईला त्याला आपलंसं करतं. मित्रांनो, मुंबईचा इतिहास हा फक्त बेटांचा किंवा राजवंशाचा नाही, हा आहे स्वप्नांचा, संघर्षाचा आणि बदलाचा इतिहास. कोळ्यांच्या मासेमारीपासून ते आजच्या गगनचुंबी इमारतीपर्यंत मुंबईने प्रत्येक युगात स्वतःला नव्याने घडवलं. मुंबादेवीचं मंदिर, Elephanta Caves, Gateway of India हे सगळं आपल्याला मुंबईच्या भूतकाळाशी जोडतं. पण या इतिहासाचं खरं महत्त्व काय? तो आपल्याला शिकवतो की हा बदल अपरिहार्य आहे आणि आपली विविधता हीच आपली ताकद आहे. आज जेव्हा तुम्ही मुंबईच्या रस्त्यावरून फिरता तेव्हा फक्त ट्रॅफिक किंवा इमारती पाहू नका, त्या प्रत्येक कोपऱ्यात दडलेल्या कथा ऐका. मुंबईने प्रत्येकाला आपलंसं केलं, मग तो कोळी मच्छीमार असो, पारशी उद्योजक असो किंवा बॉलिवूडचं स्वप्न पाहणारा नवखा कलाकार. मुंबईचं भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही त्या शहराला कसं घडवणार आहात? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईसारखंच माझं चॅनलही वाढत राहू दे. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.